नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. खरं तर गणपती बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसांवरच आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची आपण सगळेच जण तयारी करत असतो. जर तुम्ही या गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी जर तुम्ही सीझनेबल बिझनेस करत असाल किंवा तुम्हाला काही बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय मी आता घेऊन आलेले आहे. आपण सगळेच जण गौरी गणपतीसाठी आसन, कुंजी आणि मोत्याच्या माळा हे खरेदी करत असतो आणि बार्शीमध्ये होलसेल जर तुम्हाला हे कुठं मिळणार असेल तर लोखंड गली न्यू हायस्कूल शाळेसमोरच हे गोडाऊन आहे संतोष नगरकर सरांचं. आता मी त्यांच्या गोडाऊनमध्ये आहे आणि तुम्हाला याबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे होलसेल आपल्याला काय काय कुठं कुठं उपलब्ध होईल. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्याकडं काय काय व्हरायटी उपलब्ध आहेत?
आपल्याकडं गणपतीसाठी लागणारे आसन, कुंचा आणि मोत्याच्या माळा हे तीनही आयटम मोठ्या प्रमाणात होलसेलमध्ये मिळेल.
अजून काय काय साईजेसमध्ये आहे आपल्याकडं?
हे आता आपण सर्वात लहान साईज आहे, हे पाच रुपयापासून आपण चालू करतोय, साठ रुपये डझन.
होलसेलचा रेट भाव.
हो हा हे होलसेल सगळं हा होलसेल रेट आहे. त्याच्यानंतर हे त्यापेक्षा मोठी साईज हे चौऱ्याऐंशी रुपये डझन आहे. त्याच्यानंतर हे त्यापेक्षा मोठी साईज आहे, हे एकशे चव्वेचाळीस रुपये डझन आहे. त्यापेक्षा मोठी साईज एकशे छप्पन रुपये डझन आहे. त्यापेक्षा मोठी साईज एकशे अडुसष्ट रुपये डझन आहे. हे त्याच्यापेक्षा मोठी साईज दोनशे सोळा रुपये डझन आहे. हे त्याच्यापेक्षा मोठी साईज तीनशे रुपये डझन आहे. हे त्याच्यापेक्षा मोठी साईज तीनशे साठ रुपये डझन आहे.
हे सगळे आसन आहेत.
हे सर्व हे सर्व आसन आहेत. त्याच्यानंतर गणपतीसाठीच एक गोल आसन आम्ही नवीन तयार केलेलं आहे.
याचा वापर आपण नैवेद्यासाठी पण करू शकतो, जे ताटामध्ये
या याचा वापर आपण गणपती झाल्यानंतर जे आपल्या घरी गौरी गणपती येतात त्याच्यासाठी पण नैवेद्याचे ताटं ठेवण्यासाठी, मोठ्या मोठ्या बंगल्या छान डेकोरेशनसाठी किंवा फुलदाणी अत्तरदाणी ठेवण्यासाठी पण होतो ना, लक्ष्म्यासमोर नैवेद्याचे ताटे ठेवण्यासाठी पण होतो.
छान डेकोरेशनसाठी आपण हे करू शकतो.
असे तीन प्रकारचे तीन साईजमध्ये आसन आहेत. हा एक आहे, हा दोन नंबर आहे आणि हा तीन नंबर आहे. असा
त्याचप्रमाणे पुंछ.
त्याचप्रमाणे गणपतीसाठी लागणाऱ्या कुंच्या पण आमच्याकडे अवेलेबल आहेत. हे सर्वात लहान साईज आहे, एक फूट गणपतीसाठी हे कुंची बसते. ह्याचा होलसेल रेट फक्त शंभर रुपये डझन, म्हणजे आठ सव्वा आठ रुपयाला हा पीस बसतो आणि मार्केटमध्ये वीस रुपये विक्री करू शकता आरामशीर, असं हे आहे. त्याच्यानंतर हा एक आयटम आहे, हा एकशे आठ रुपये डझन आहे. हे मार्केटला हे आपण आयटम वीस रुपयाला विकू शकतोय. त्याच्यानंतर हे वेल्वेटमध्ये कुंची आहे, हे फक्त एकशे छप्पन रुपये डझन आहे. हे जी मार्केटमध्ये प्राईस तीस रुपये आहे. त्याच्यानंतर हे वेल्वेटमध्येच आहे, पण <clears throat> बुंदकी टिकली वर्क हा आयटम आहे, हा एकशे ऐंशी रुपये डझन आहे. त्याचप्रमाणे त्यापेक्षा मोठी साईज पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहे. हे एकशे छप्पन रुपये डझन आहे. त्याच्यानंतर हे मोठ्या साईजमध्ये टिकली वर्क पण आहे आणि डिझाईनमध्ये पण कुंची आहे. हे एकशे छप्पन रुपये डझनच आहे. त्याच्यानंतर हा वेल्वेटमध्ये आहे कुंची, हे तीनशे बारा रुपये डझन आहे. त्याच्यानंतर हा प्रिंटेड वेल्वेट आहे, प्रिंटेड वेल्वेट हे तीनशे साठ रुपये डझन आयटम आहे. हे आसनच्या कापडाची कुंची आहे, हे तीनशे बारा रुपये डझन आहे. तसेच आमच्याकडे मोत्याच्या माळा पण अवेलेबल आहेत. मोत्याच्या माळा पाच रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत होलसेल रेटमध्ये आहे. पाच रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत अशा सर्व प्रकारच्या माळा आमच्याकडे उपलब्ध आहेत.
तसंच आपल्याकडं रॉ मटेरियल पण अ,
तसंच आपल्याकडे रॉ मटेरियल पण मिळेल. असं हे वेल्वेटमध्ये कापड आहे, पंचवीस पंचवीस मीटरचे कापडचे रोल असतात, पंचवीस मीटर पन्नास मीटर. त्याचप्रमाणे आपल्याला लेस पण आहे आपल्याकडे. आसन शिवण्यासाठी लेस, आपल्या गौरी गणपतीचे हात बनवायचे असतात, हात बनवण्यासाठी जी लेस लागते ते पण आपल्याकडं उपलब्ध आहे. तसेच गणपतीचे आसन बनवण्यासाठी स्वस्तिक आणि कलश अशी डिझाईन असणारे लेस पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
सर, तुम्ही अ, अजून कोणकोणत्या कुठं कुठं जिल्ह्यात किंवा तालुक्यामध्ये माल अ, देता आपला?
आपल्याकडं सोलापूर जिल्हा, नांदेड, पुणे, परभणी, पिंपरी चिंचवड, पनवेलपर्यंत आपला माल होलसेलमध्ये जातो आहे.
अच्छा, एकदा तुमचा ॲड्रेस सांगा.
माझा ॲड्रेस आहे बार्शीमध्ये लोखंड गल्ली, न्यू हायस्कूल शाळेशेजारी, बार्शी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव वीस.